मुंबईतील पायलीपाडा येथील अतिक्रमण तातडीने हटवण्याचे महसूल मंत्र्यांचे निर्देश. पायलीपाडा येथील शासकीय जमिनींवरील अतिक्रमण तातडीने हटवण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. भूमाफियांना कायमस्वरूपी धडा शिकवण्याचा इशारा देतानाच राज्यातील सर्व शासकीय जमिनींवरील अतिक्रमणांची माहिती सादर करण्याचे आदेशही त्यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. महसूल मंत्र्यांच्या दालनात या संदर्भात आयोजित बैठकीत आमदार प्रवीण दरेकर, अप्पर जिल्हाधिकारी मनोज गुहाळ, गृहनिर्माण विभागाचे डॉक्टर दादाराव दातकर, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेश बावशेट्टी आणि तक्रारदार निशांत घाडगे उपस्थित होते. स्थानिकांनी केलेल्या तक्रारीनुसार पायलीपाडा येथे भूमाफियांनी झोपडपट्ट्यांच्या नावाखाली चार ते पाच मजली बेकायदेशीर इमारती उभारल्या आहेत. आगरी कोळी बांधवांचे परंपरागत गावठाण असलेल्या या भागांची ओळख अतिक्रमणामुळे पुसट होत असल्याची खंत व्यक्त करण्यात आली आहे. महसूल मंत्र्यांनी मुंबई महानगरपालिकेच्या सहकार्याने अतिक्रमण हटवण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. त्यासोबतच भविष्यात अशा प्रकारच्या बेकायदेशीर बांधकामांना आळा घालण्यासाठी कठोर कारवाईचे संकेतही त्यांनी दिले. अतिक्रमणामुळे गावठाणाच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसाला धक्का पोहोचत असल्याचे तक्रारदारांनी सांगितले. प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी लावून धरली आहे.